आणि बातमीपत्राच्या सुरुवातीलाच बातमी आहे पद्म पुरस्कारांसंदर्भात. 2026च्या पद्म पुरस्कारांची घोषणा केंद्र सरकारकडून करण्यात आली आहे. यामध्ये लोकनाट्य कलाकार रघुवीर खेडकर यांना देखील पद्म पुरस्कार जाहीर झालेला आहे. त्याचबरोबर श्रीरंग लाड यांना देखील कृषी क्षेत्रातील योगदानासाठी पद्म पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. एक महत्त्वाची बातमी आपण पाहतो आहोत. 2026च्या पद्म पुरस्कारांची घोषणा केंद्र सरकारनं करण्यात केलेली आहे आणि त्यामध्ये लोकनाट्य कलाकार रघुवीर खेडकर यांना देखील पद्म पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. लोकनाट्यांमध्ये रघुवीर खेडकर यांचं जे योगदान आहे ते संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे आणि याच योगदानाच्या बद्दल आता केंद्र सरकारकडून देखील रघुवीर खेडकर यांचा पद्म पुरस्काराने सन्मान केला जाणार आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी ramraje शिंदे सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ramraje, दोन महत्त्वाचे व्यक्ती यामध्ये लोकनाट्य कलाकार रघुवीर खेडकर आणि कृषी क्षेत्रातील योगदानाबद्दल श्रीरंग लाड यांना पद्म पुरस्कारांची घोषणा करण्यात आली आहे.
बिलकुल, रघुवीर खेडकर यांचं सुद्धा मोठं योगदान आहे कला संस्कृती टिकवण्यामध्ये. तमाशाच्या माध्यमातून त्यांनी वेगवेगळे सामाजिक संदेश जे आहेत ते दिलेले आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे की हुंडाबळीचा मुद्दा असेल, त्याचबरोबर करप्शन असेल आणि त्याचबरोबर ग्रामीण भागातील ज्या समस्या आहेत त्या मांडण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. तर दुसरीकडे दादा लाड यांचं सुद्धा कृषी क्षेत्रामध्ये मोठं योगदान आहे. कापूस संशोधनावर त्यांनी काम केलं होतं आणि साधारणतः 1000 पेक्षा जास्त शेतकऱ्यांचं जे उत्पन्न आहे ते 40% पेक्षा जास्त वाढवण्याचं काम जे ते दादा लाड यांनी केलेलं आहे. ते परभणीमध्ये त्यांचा जन्म झाला होता 1 जानेवारी 1947 आणि त्यानंतर ते भारतीय किसान संघाचे महाराष्ट्र, गुजरात, गोवा प्रांताचे संघटन मंत्री म्हणून सुद्धा त्यांनी काम पाहिलेलं आहे आणि 1968 पासून ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पूर्णवेळ प्रचारक म्हणून पण त्यांनी काम पाहिलेलं आहे. परंतु त्यांनी कापसामध्ये मोठं योगदान जे आहे ते त्याचं आपल्याला माहिती आहे आणि म्हणूनच हे दोन्ही जे महाराष्ट्राचे खरे रत्न आहेत त्यांना पद्म पुरस्कार जाहीर झालेला आहे.
नक्कीच ramraje, तर अतिशय महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल. लोककलावंत रघुवीर खेडकर यांना पद्म पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. उद्या 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन, त्या पार्श्वभूमीवर पद्म पुरस्कारांची घोषणा केंद्र सरकारकडून करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये महाराष्ट्रातील या दोन रत्नांचा सन्मान केला जाणार आहे. यामध्ये आपण पाहतोय की लोककलावंत रघुवीर खेडकर यांना देखील पद्म पुरस्कार जाहीर झालेला आहे. स्वतः रघुवीर खेडकर जी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रघुवीरजी, आपलं NDTV मराठीमध्ये स्वागत आणि सर्वप्रथम तुमचं मनापासून अभिनंदन. 2026च्या पद्म पुरस्कारांमध्ये तुम्हाला पद्मश्री हा पुरस्कार जाहीर झालेला आहे, आपली भावना?
मला खूप आनंद झालेला आहे. हा नुसता मला एकट्याला नाही तर माझ्या संपूर्ण तमाशा सृष्टीला पहिलाच मिळालेला पद्मश्री पुरस्कार आहे आणि या पुरस्काराने मी धन्य आणि कृतकृत झालेलो आहे. माझ्या ते 53 वर्षाच्या कारकिर्दीचा ही पोच पावती मला मिळते आहे. माझ्या 7 पिढीचा उद्धार झालेला आहे आणि मी खूप आनंदी आहे.
नक्कीच रघुवीरजी, आपलं काम संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. लोककलेच्या माध्यमातून अनेक सामाजिक विषयांना आपण हात घातलेला होता. अनेक लोकांच्या म्हणजे ग्रामीण भागातील खास करून समस्या आपण मांडण्याचा प्रयत्न या लोककलेच्या माध्यमातून केलेला होता. तमाशा ही लोककला केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित न ठेवता संपूर्ण जगभर ती पोहोचली, ती किंबहुना आपल्यामुळे असं म्हणायला हरकत नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवर आजचा दिवस हा तुमच्यासाठी किती महत्त्वाचा आहे?
हा सुवर्ण दिवस आहे माझ्यासाठी. हा आजचा दिवस 25 जानेवारी सुवर्ण दिवस आहे आणि मी हा मरेपर्यंत विसरणार नाही.
नक्कीच रघुवीरजी, आजपर्यंत आपण जी काही कला सादर केलेली आहे ती संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. मात्र आपल्या डोक्यामध्ये किंवा आपल्या मनामध्ये घर करून राहिलेली एखादी कला किंवा एखादं नाटक आपण NDTV मराठीशी बोलताना कुठलं नाटक हे आपल्या मनाशी अधिक जवळ आहे असं आपल्याला वाटतं?
कोर्टादारी फुटला चुडा नावाचं वगनाट्य आहे.
हो हो.
त्याच्यात माझी दाजाची भूमिका आहे, घरगड्याची. ती भूमिका सदैव माझ्या स्मरणात आहे आणि कधीही ते वगनाट्य लागलं तर मी ती भूमिका अगदी जशाच्या तशा पद्धतीने करू शकतो.
बर बर बर. रघुवीरजी, पुन्हा एकदा आपलं अभिनंदन आणि NDTV मराठीशी आपण संवाद साधलात त्याबद्दल आपले धन्यवाद. तर लोककलावंत रघुवीर खेडकर यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेला आहे आणि आज आपण धन्य झालो, भरून पावलो अशी प्रतिक्रिया रघुवीर खेडकर यांनी NDTV मराठीशी बोलताना दिली आहे.